सचिन गर्दे हे आझाद नगर परिसरात उपस्थित आहेत. काय तिथली परिस्थिती आहे जाणून घेऊयात. संजय, अंधेरी परिसर सखल भाग आहे, त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात पाणी नेहमीच साचतं. आत्ता नेमकी काय परिस्थिती, कितपत पाणी साचलंय?
नक्कीच पश्चिम उपनगरात मागील अर्धा ता पाऊण तासापासून जो जोरदार पाऊस कोसळतोय. परिणामी अंधेरी पश्चिमेकडील जो आझाद नगर परिसरातील दाकूशेठपाडा रोड आहे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर हे रस्त्यावर पाणी साचल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. महापालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जी पंपिंग सेवा सुरू करण्यात आली आहे ती देखील बंद पडली होती आणि त्यामुळे या सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं. आपण जर पाहिलं तर या रोड परिसरामध्ये महापालिकेच्या दोन ते तीन शाळा आहेत आणि या शाळेमध्ये जे विद्यार्थी जातात त्यांना देखील ह्या साधारणपणे दोन ते अडीच फूट पाण्यामधून चालत मार्ग काढावा लागतोय. अगदी शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ हे पाणी साचलेले आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांना देखील त्यांच्या पालकांना देखील मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या ठिकाणी आपण दृश्यामध्ये जो पाहिला महापालिकेच्या माध्यमातून पंप बसवण्यात आलेला आहे. हा पंप साधारणपणे तासाभरापासून बंद होता आणि यामुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं होतं. दुसरीकडे आपण एक दृश्य वेगळं जर पाहिलं तर त्या ठिकाणी कचरा कुंडी आहे आणि या कचरा कुंडीमधील कचरा जो आहे तो मोठ्या प्रमाणावर चेंबरच्या झाकणावर जाऊन बसतो आणि यामुळे या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणावर साचतं. मात्र महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आता पंप देखील सुरू करण्यात आलेला आहे. कचरा देखील झाकणावरचा बाजूला घेण्याचं काम सुरू आहे आणि यामुळे आता कुठेतरी या ठिकाणचा पाण्याचा निचरा होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र पाऊस जर असाच चालू राहिला तर मात्र मात्र या ठिकाणी जे विद्यार्थी असतील किंवा वाहन चालक असतील यांना या पाण्यातून जाताना मात्र मोठ्या अडचणीचा सामना करावा लागणार आहे.
ठीक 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 अगदी बरोबर संजय, या पावसाचा परिणाम आता सगळ्यांनाच त्यामुळे त्रास व्हायला लागलेला आहे. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.